Kolhapur Belgaum N H four रोडवर सदर बाजार कोल्हापूर येथून गोमांस घेऊन जात आहे याची गोपनीय माहिती श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांना एका गोभक्ताकडून गाडी क्रमांक एम एच बेचाळीस एम बासष्ट चोवीस या बोलेरो पिकअप गाडीमधून दोन टन गोमांसची बेकायदेशीररित्या वाहतूक होते अशी माहिती मिळाली. यावेळी परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांनी गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे यांना सूचना देऊन कागलकडे पाठवून दिलं. यावेळी गोरक्षण सेवा समिती कागल येथील ओंकार त्रिगुणे व गोरक्षक यांनी एन एच फोर रोड शेजारी अशोका हॉटेलच्या समोर कागल येथे सापळा रचून ही गाडी पोलिसांच्या मदतीनं रात्री साडेदहा वाजता जप्त केली. यावेळी गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे यांनी कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार साहेब यांनी संपर्क यांना संपर्क साधून मदतीसाठी विनंती केली. यावेळी पोलीस निरीक्षक यांनी मदतीसाठी पोलिसांची तुकडी पाठवून दिली. यावेळी गाडी चालक अतिक बदार बेपारी याच्यावर कागल पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यावेळी पुढील तपासणीसाठी गोमांस कागल येथील पशु अधिकारी प्रतीक पुरी गोसावी यांनी पुणे येथे पाठवून दिले. जप्त केलेले गोमांस नष्ट करण्यासाठी कागल नगरपालिकेनं कचरा डेपो येथे जेसीबीनं खड्डा खोदून व केमिकल टाकून जप्त केलेले गोमांस याची विल्हेवाट लावण्यात आली. ही कारवाई करतेवेळी गोरक्षण सेवा समितीचे गोरक्षक सागर श्रीखंडे, ओमकार त्रिगुणे, समरजित जाधव, अथर्व करंजे, सोहम किंकर, प्रेम त्रिगुणे, पार्थ जाधव, केतन कदम, विशाल मर्दानी, अथर्व कस्तुरे, प्रवीण खंबाळे, गुरुप्रसाद पोकले, सागर कोळेकर या गोरक्षकांनी ही कारवाई यशस्वी केली आहे. या कारवाईमध्ये कागल नगर परिषद यांचं मोलाचं सहकार्य मिळालं. तसेच कागल पोलीस स्टेशन ही कारवाई केली. यावेळी गोरक्षण सेवा समितीच्या वतीनं गोभक्त व गोसेवकांना आवाहन करण्यात आलं की कुठल्याही प्रकारे गोमाता व गोवंश तसेच गोमासी गोमांसाची बेकायदेशीर वाहतूक होत असेल तर जवळच्या पोलीस स्टेशनला किंवा गोरक्षण सेवा समितीच्या गोरक्षकांना कळवावं असं आवाहन यावेळी गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंडे यांनी केलं आहे. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
जय श्रीराम, जय गोमाता. काल अठ्ठावीस मे रोजी रात्री श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांना महाराष्ट्रामधून एक गोपनीय माहिती मिळाली गोभक्ताकडून की दोन टन पेठ वडगावहून कर्नाटकमध्ये दोन टन गोमांसची वाहतूक होत आहे. त्या गाडीचा नंबर एम एच बेचाळीस एम बासष्ट चोवीस हा असून ही गाडी कर्नाटकामध्ये गोवंश घेऊन जात आहे अशी गोपनीय माहिती स्वामीजींनी मिळाली. स्वामीजींनी गोरक्षण सेवा समिती कागल येथील कार्यकर्त्यांना या घटनेची माहिती दिली आणि ह्या कार्यकर्त्यांनी सापळा रचून एन एच फोर जो पुणा बेंगलोर हायवे रोड आहे, ह्या हायवेवर जे कागलमध्ये अशोक हॉटेल आहे, या अशोक हॉटेलच्या शेजारी सापळा रचून ह्या गाडीला जप्त केलं आणि कागल पोलिसांच्या मदतीने ही गाडी पोलीस स्टेशनला आणून ह्या गाडीवर गुन्हा दाखल केलेला आहे. त्यासोबत आपल्या इतर परिसरातील जे गोभक्त आहेत, जे गोसे गोसेवक आणि गोरक्षक आहेत यांना आव्हान आहे की आता बकरी ईदच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात गोमाता आणि गोवंशाची कत्तल होणार आहे, तर सर्वांनी जागृत राहून, सजग राहून अशा पद्धतीचं कुठेही बेकायदेशीररित्या कत्तल किंवा गोवंशाची वाहतूक होत असेल तर त्यांनी गोरक्षण सेवा समिती त्याच आजूबाजूच्या जे गोरक्षक आहेत त्यांना संपर्क करावा आणि हा ह्यांचा डाव उधळून लावण्यासाठी आम्हाला सहकार्य करावा असं आम्ही गोरक्षण सेवा समितीच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. जय श्रीराम.